दिलं काढून त्याला, बसली शांत. तुला लय गोड वाटतं ते नकोच आहे तुझ्या जवळ ना, त्याच्यामुळं.
मग त्याला घेऊन निघ बाहेर, निघ.
हा कशामुळे म्हणते तू?
अजिबात निघ, राहायचं नाही इथं दोघांनी.
कशामुळे म्हणतीस?
नाही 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 राहायचं. आज वर्ष झाले तुमच्या संग लग्न करून.
कशामुळे म्हणतीस तू?
काय म्हणली?
किती वर्ष झाले मग आणि तुमचं लग्न?
जरी तरी 3.5-4 वर्ष झाले असतील.
हा, आणि ही कधी आली?
हिला 8-9 महिने झाले का रे आपल्या प्रेमाला?
8-9 महिने
तुमच्या प्रेमाला लय उतू चाललंय असं भातावानी बच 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 बच.
9 महिने. हा. नाही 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 नाही, होतो नाही. पण तिला विचारलं, तुला कसं विचारलं किती महिने झाले?
हा.
4.5 महिने, 4.5 वर्ष.
हम्म. हम्म.
आणि हिला काय म्हणलं? 8 महिने झाले असते, 8 महिने.
हा, मग एवढी काय चरचर करते माणसं आल्यावर? तिला नीट बोलता येत नाही का?
मान
मग तुम्हाला मग सांगता येत नाही का?
ती माणसं बिचारे तुमचे मित्र पळू गेले.
तुम्ही ते माणसं नाही, तुमच्याच मित्र, तुमच्याच नात्यातले होते.
पळून
त्यांना काय काम आहेत?
हा.
गावात सोडलेले आहेत मोकळी बिन बायका आहेत का? लेकरं बाळ आहेत त्यांना, काय आहे त्यांना?
ए, नीट बोल, नीट बोल. आव.
फिरत येत नुसतं सगळ्या गावात.
बरं, थांबा, थोडं ओरडू नका थांबा.
तुमच्या मित्रांना शब्द बरं का, आवाज तिला खाली कर म्हणा.
पण तुम्हाला का तुम्ही कसं काय त्यांचं ऐकून घेतलं? तुम्हाला कळत नव्हतं का?
शेजार पाजारी आपली इज्जत आहे, जायला नको तिला. तसला तमाशा नाही जमत मला.
बरं चल, थांब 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 थांब, थोडं थांबा, दमाने दमाने म्हणजे हा काय विषय आज सांगा.
मग काय विषय नाही, त्यांनी ते गेले ना बिचारे निघून.
पण त्यांच्या पुढं काय आलं मग तू म्हणायचं मला काय?
काय म्हणले मी?
तू म्हणली काय ते यांना काही कामच नाही आणि हे असंच आणि तसं.
मग करताय तुम्ही. तुम्ही पेत नाही का दारू?
कोण पेतय?
तुम्ही नाही पेत?
कवा पेतो?
अयो, चला बरं दारू आल्या का सांगते मग.
चला चला मग पाटला का.
तेवढंच करते आता, गावभर इज्जतच घालवते, पार घालवलीच आता ईदभर आहे ती घालून बसते रिकामी. दोन दोन बाया नाही.
काय होतं ना, घरात सांगायचं ना, त्यांच्या दोघांसमोर कशाला सांगितलं तुम्हाला? मला माहिती आहे ना तुम्हाला आवडत नाही कोणी बोललेलं असं सगळ्यासमोर.
मग तसं राहावं लागतं.
हा?
तुम्हाला माहिती आहे ना आपली गावात इज्जत आहे बिज्जत आहे, एवढी एवढीशी जपली ती पण आता घालवा जाऊन म्हणे चल पाटलापर्यंत.
अरे मग आता मग तुमचा विषयच मिटा ना, म्हणलं चला पाटलापर्यंत.
ती दररोजच आहे आपलं, रोजचं मडण त्याला कोण रड. जायचं पाटलापर्यंत. पाटलापर्यंत गेलं का तुम्हाला आता जी मित्र येतात का ती सकट यायची नाही, विचारणार पण नाही काही करतो आजार काही नाही.
अरे पण त्यांच्या पुढं काय आला माहिती?
म्हणूनच ह्या मित्र त्या मित्रासमोर एवढं बोलते, असाच केला आणि तसाच केला.
मित्र कसे आहेत सांगा बरं या.
गोठ्यातलं दूध आणत असते आणि चहा करत असते का? गुळाचा चहा कोणी केला होता पाहुण्याला? मी करत नाहीये.
हा,
मी पाहुण्यासमोर कधीच येत नाही. मला त्यांनी प्रेमाने सांगितले म्हणून आले, नाही तर मी येत नाही त्यांच्या समोर, कोणासमोरच येत नाही.
मग आजपर्यंत कधी केला का चहा?
मी प्रेमाची म्हणून पाटलाकडे जाऊ
तुम
पण मला काय म्हणायचंय, पाटलाकडे काय गटूर नाही आपलं, त्याच्याकडे काय आपलं काय हे नाही.
आपण.
पण चांगल्या मित्रांना नाव नाही ठेवायचे. आता ती पोरं येतील का कधी? निम्म्या रात्री दुखाय खुपाय लागले ती पोरं येतात, येतील काय?
येते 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 येते.
हा, ह्या बाया पाय असेल तर जरा तोंड आवरा म्हणा, नाहीतर गावात इज्जत आहे म्हणा आपली.
मग त्या पोरांना बी कळत नव्हतं का हो? ते पोरं काय म्हणले?
थोडं थोडं दमाने बोल.
ते पोरं काय म्हणले तुम्ही ऐकलं नाही का? म्हणले तुझी बायकोलच खतरनाक आहे बाबा. तुम्हाला तोंड नव्हतं का? मग तुम्ही तिचीच बाजू का घेतली? माझी बाजू घ्यायला जमत नाही का? तुम्ही आणलंय ना मला घरात.
हा, घेतो बाबा, थोडं दमाने बोला, भांडण काय वाढू नका.
तिचा आवाज पाय, म्हणे पुण्यातली मी सिटीतली, काय काम ते?
हा, आवाज का? हा मग ते ते सिटीतलीच आहे.
ए गचकळे
काय म्हणली मला?
आता मला यायला लागली झोप.
गचकळे, गावाकडली मी नाही त्यातली कडी लावातली.
म्हणली ग तुला अक्कल आहे का? काय बोलती काय नाही, मोठ्या कसं बोलावं काय नाही. मी तुझी मोठी बहीण आहे ना, बहिणीसारखी म्हणते तर बोकांडी येऊन बसतीस. तुला माणसं आली की मला आधीच सांगते हा, तुला उद्यापासून मी आणि आत्तापासून ऐकायचं. माणसं आली की मग मटा मटा बोलायचं नाही, आवाज खाली करायचा नाही. तर दोघांनी काय करा, भांडी घ्या आणि बाहेर राहायला जा.
का हो, बघा ना, तुम्हाला तोंड नाही का? का शांत बसलं तुम्ही ऐकून घेताय तिचा?
थांबा थांबा थांबा, ओरडू नका, ओरडू नका, ओरडू नका, मोठ्याने बोलू नका, थांबा, ओरडू नका, थांब, तू बी थांब, ओरडू नका, थांब.
हळू आवाज हळू करायचा घरात, अजिबात बोलायचं नाही. हा काय तुम्ही काय आणली तिला इथं?
मला ते आपलं आपलं प्रेमाची बाबा, तू बी आपली जीव.
उघं डोकं खायला राहत होते ना माझी मी एकटी. तिला काय करा, बाहेर घेऊन राहायला जा, इथं थांबू नका आणि काहीच नका. ती इज्जत घालवायला लागली पार आपली.
बरं थांबा, तुम्ही लगेच घराबाहेर काढायची गोष्ट नका करू.
हा
तुम्ही दोघी एकमेकीला समजून घ्या. तुम्हाला घरात काही कमी आहे का?
अशी अशी निघून गेले हिच्या पायी, परत येतील का आपल्या दारात? ते किती का दोघं मदत करतात रात्री इंद्राचं. तुम्ही रानात कधी येता का? ते सचिन भाऊ किती का रानात मला मदत करायला येतात, ही कधी रानात येत नाही, तुम्ही कधी रानात येत नाही.
हां
हा जावा तवा जावा तवा म्हणते घराबाहेर काढीन घराबाहेर काढीन. हिचं काय एकटीचं घर आहे का?
माझं एकटीच
तुमचा काय हक्कच नाही का त्याच्यावर?
आहे ना, मा उतार आहे माय नाव.
मग
हा तो काय चाळायचं का? काडी लावून द्या पेटवून त्याला.
मग काढा जा.
कष्ट कष्ट करावं लागतं त्याच्यासाठी. तेव्हा म्हणायचं हे माझं घर आहे. हे तुम्ही वावरात कधी येता का? तुम्हाला आठवतं का तुम्ही काय?
मग तुझ्या म्हाताऱ्याने बांधून दिलं का तो हे घर?
हा माझा सासरा गेला बांधून.
हे घर तुझ्या म्हाताऱ्याने.
माझा सासरा असता तिला उभा पण नसतं केलं दारात, दिला असतं हाकलून कवाच. आता चार चार बाया कर म्हणतो काय माझा सासरा?
ते म्हणते
चार चार नाही, तुला काय होत नव्हतं म्हणूनच आणलंय मला. काय तुझं तो मनाविरुद्ध तुमचं लग्न करून दिलेलं आहे दोघांचं, आमच्या दोघांचं प्रेम आहे म्हणून आणलंय.
हा प्रेम आहे ना, ऐक ना मग त्या प्रेमासाठी काय कर, मी स्वतः तुला देते पैसे, तुम्ही दोघं जण तिकडे बाहेर.
नको आम्हाला आमच्याच घरात राहायचं.
मला माझी मग इज्जतीन राहायचं, व्यवस्थित राहायचं, नीट राहायचं.
मग तुम्ही पण लोकांसमोर नीटच बोलायचं ना, कशाला असंच केला चहा पेतायचं पेताय बसून दिवसभर आणि असंच केला आणि तसंच केला लगेच म्हणताय.
मग उद्यापासून नीट करायचं.
तुम्हाला काय तोंड नाही का हो? तुम्ही ऐकून घेताय त्यांचं.
का भाऊ तुम्ही तुमचं पाहा दोघी
मग काय हे आणलं इथं करून? इथं थांबा,
इथं बसा तुम्ही, जायचं नाही. तुम्ही मिटवायचाच अर्थ तशा, तिला अर्धा पाहिजे नाही तर मला अर्धा पाहिजे.
आईला. त्यामुळं लोक म्हणतात भाऊ दोन बायकांचं किती ऐका. माझ्या जीवनाचं तुम्ही मरण आणलं दोघी कोण दोघींनी. ही कोणी एक बापाने करून दिली आणि ही एक कुठून आणली काय माहिती म्या प्रेमाची करून. आणि तर दोघीच्या मध्ये महच मरण आणता तुम्ही.
एक काम करता का तुम्ही?
हा
निघून जा बाहेर, आम्ही दोघीच राहतो, टेन्शनच नको.
तुम्ही आणताना मला काय म्हणले होते, ती तुला अजिबात त्रास देणार नाही. हे रोजचा त्रास आहे एक दिवसाचा, मग किती दिवस काढणार मी?
नाही त्रास देत, त्रास नाही देत ती. ओरडू नका फक्त तुम्ही.
मग आपलं मी कामाला रानात जाते तर हिचं काम नाही का घरातले काम करते? उठली पडली की मोबाईल बघते आणि हाय व्हिडिओ काढते.
ते सिटीतली ना मग बोलून चालून.
हा मग बाई ठेवू कामाला
बाया ठेवू आता, पण थांबा थोडी जरा उलसक पैसा पाणी येऊन द्या, मग बाया ठेवाय का आहे का नाही?
कधी? काय मग दोन दोन बायका करतो, एक बायको होत नाही सांभाळणं नीटन.
होत्या दोन बायका सांभाळल्या.
होती का ही तेव्हा भांडणं नव्हती अजिबात, काही नव्हते.
पण तुम्ही हे बाय, तुम्हाला दोघीला बी ड्रेस सारखे आहेत, तुम्हाला दोघीला कपडे सारखे आहेत, आणि आज काय करायचं मी तुम्हाला दोघीला
हा कपडे काय चाळायचा का कपड्याला? घरात सुख शांती नाही, कपडे ड्रेस.
तुम्हाला काय म्हणलं तुम्ही? जीव लावीन तर दोघीला बी सारखाच लावीन म्हणलं तर नव्हतो.
मग आता आमचा एक मोठा लय प्रॉब्लेम आहे, तेवढा आता सॉल्व करा. ही मी गेले रानात की ही घरात काम करत नाही, मग आता घरात एक कामाला बाई ठेव आणि रानात पण बाया कामाला पाठव, दोघी आरामशीर झोपून खाता.
त्यांना माहिती मी किती काम करते आणि किती नाही. त्यांना माहिती मी तिकडं आईच तिकडं नाही केलं, पण इथं त्यांच्यासाठी करते आल्यापासून.
पाहिलं मी आता अशी माणसं हाकलून लावलं.
हा पाहिलं ना मग केले ना. तुम्ही तरी आल्यावर पाहुण्यांना पाणी देत नाही, विचारत नाही चहा, आणि त्यांनी तरी मला एका शब्दात सांगितलं तर मी घेऊन येते. करायची ती पण.
नाही नाही, तो अप्सर आहे, अप्सर आहेस म्हणून आता जाऊ दे.
हम्म? मग हाय.
आपली भांडणं काय आहे ती काय आमचंच रड जाणं आहे. तू एक काम कर, तू संध्याकाळचा स्वयंपाक कर.
नाही हो, आपल्याला अर्धा अर्धाच पाहिजे आता.
बरं तुम्हाला आहे ना काम वाटून देतो मी सगळ्यात सोपं.
हा दे.
हा.
अर्धा.
हा बाय, सकाळचे भांडे धुणं तो करायचं, संध्याकाळचं गायांचं म्हशीचं झाडलोट आणि संध्याकाळचं स्वयंपाक तो आहे.
हिच्या हाताला काय मेहंदी लागले काय?
नाही नाही, म्हणजे मग मग तू सकाळी कर, सकाळी धुणं भांडे
हा, आणि रान काय तो हिचा हिचा नवरा म्हणजे हिचा बाप जाईल काय कामात?
11 वाजता. नाही तर मग जाऊ द्या बरं.
हा.
मग हे बरं बरं जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, थांबा.
बघा हो, माझ्या बापापर्यंत जाते, तुम्ही ऐकून घेताय शांत.
हं.
मग सासरे दोन्ही बी चांगले आहेत.
हं.
एका सासरीने ही अंगठी केली, एका सासरीने ही केली.
मग काय bye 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 bye, लय देखणी चोपडी गेली.
बाय काय
काय केली तिच्या बापाने बघा की किती कमी केली.
कसं?
माझ्या बापाची बघा केवढी मोठी केली.
करून करून चांदीच्या पेल्याच्या हजार हजार रुपयाच्या. माझ्या बापाला मी नावं ठेवते. माझ्या बापाने केलं वाटोळ आधीच. तुमच्या संग लग्न करून काय काम धाम
बरं जाऊ द्या जाऊ द्या.
माझ्या बाप माझ्या लग्नाला सहमत नव्हता तरी पण केली ना अंगठी.
हा बरं जाऊ द्या जाऊ द्या.
केली. लय गुणाची लेख आहे बाई.
बाप तुमचे बाप दोघं चांगले आहेत, तुम्हीच आता जाऊ द्या, काही नाही. ओके, तुम्ही चांगले चांगले नाही चांगले नाही नाही चांगले नाही.
आम्हीच बाराचे, आम्हीच बाराचे.
ओके. हा, मग म्हणणं असं आहे, ह्या बाय, दिवसभर तो जर वावरातलं केलं तर दिवसभर तो सगळं घरचे कामं करायचे.
हा.
मग सकाळी हिचं सगळं करायचं, कपडे लत्ता फलाना बिस्तर. हा, आणि राहिला विषय कोणता हिच्या कामाचा. हिने सकाळी संध्याकाळी गेली, हिला संध्याकाळी आल्यावर स्वयंपाकाला तुला आणि मग मदत करू लागा. वावरातून आलो भाकरी टाकीन नाही तर भाजी तरी करीन. आणि दिवसभरात तो सगळं घरचे उद्योग, फरशा फिरशा पुसणं फिसणं, हे साफसूफ करणं, हे तो आहे का?
माणसं आली की नीट बोलायचं, बाकी काही मला लागत नाही घरात. नाही तर दोघांनी सांगितलंय मी, नाही तर मी आपले ऐकत घरात.
प्रत्येक एक काम जर चुकलं ना तर अशीच म्हणती, असंच म्हणती, जा बाहेर जा बाहेर, घरा बाहेर.
ए बरोबर, तुम्ही दोघे ना भांडणं खेळा, तुम्ही दोघं भांडणं खेळा बाय.
तुम्ही जाऊ नका, तुम्ही जायचं, निर्णय मिटून टाकायचा दोघींचा.
मग तुम्हाला सांगितलंय काम, तर तुम्ही आता अजून भांडणं वाढायला लागले.
दोघींचा निर्णय मिटून टाकायचा.
तुम्हाला म्हणलं ना मी दोघीला काम कोणते करा तुम्ही कोण.
मग मी करते ना, ती आली की म्हणून ह्या कोपऱ्याला असं राहिलं, तिकडं तसं राहिलं, अशीच भाजी
अरे ते
नाही नाही,
झाली, तशीच झाली, एवढीच कमी पडली, तेवढीच कमी पडली.
मोठी असून मी किती गप बसले, तिचं तोंड पाहिलं का?
गप नाही, मी त्यांचं ऐकून घेते, रोज ऐकून घेते.
चल मिरचीवर
एक दिवस खाडं नाही, 8 महिने झाले आणल्यापासून असंच आहे.
वाटत तुम्हाला?
बरं तुम्ही दोघी काय, एक मिनिट, मी 5 मिनिटात आलो फक्त जाऊन.
नको नको, 5 मिनिटं 5 मिनिटं राहू दे इथं.
5 मिनिटं थांबा,
ऐका ना, तुम्ही ऐका ना, तुम्हाला वाटतं की दररोज मी एवढी बोलत असेल, ही बोलणं खाऊन घेत असेल माझ्या
5 मिनिट थांबा. घेता संभ ते थांबा, तुम्ही लगेच येते आले.
चापट वडू.
लोकांचं म्हणणं खरं नाही का काय? मग तो मरणच होणार आहे म्हणले दोघं.
मग होणारच आहे. कायला बोकांडी बसाय दोन दोन बाया करायच्या.
लावते का थोडे तरी जीव? म्हणते का कधी खाल्लं, कुठं गेले हाय का? एक तरी फोन करते का दिवसातून?
नाही नाही करत.
मग काय आणलंय?
विचारते का?
बरं एक काम करतो मी, तुम्ही दोघी का 5 मिनिटं फक्त बोला आणि तुम्ही काय भांडणं खेळू नका. आणि जर खेळायचे असले तर घराच्या बाहेर आवाज येऊन देऊ नका. मी आलो 5 मिनिटात.
हा मग
थांबा.
दिला काढून नवरा सटविनी, दिलं काढून त्याला, बसली शांत. तुला लय गोड वाटतं ते, नकोच येतो आहे जवळ ना, त्याच्यामुळं.
मग त्याला घेऊन निघ बाहेर, निघ, अजिबात निघ, राहायचं नाही तर दोघांनी.
हा कशामुळे म्हणते तू? कशामुळे म्हणतीस?
नाही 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 राहायचं, अजिबात नाही राहायचं.
कशामुळे म्हणते तू? तुझं घर नाहीये, मला त्याने आणलेलं आहे. काय त्याने आणलेलं आहे म्हणून मी जाणार नाही.
हा मग त्याला दिलं ना हाकलून मी.
तुला लावण पळून, तुला लावण पळून मी जाणार नाही.
अगं पण त्याला दिलं ना हाकलून.
काय नाही जायचं मला, माझं घर आहे.
नाही जायचं तुला?
तुम्ही भांडणं करू नका, थांबा थांबा, भांडणं करू नका तुम्ही.
आला का तू? आला का तू?
तुम्ही ना जर शांततेत बरं, तुम्ही तुमच्या पद्धतीने आम्ही चालू नागिनवाल्याकडे.
ही असली बाई आहे ना, हिला घेऊन जा बरं तू. अरे हे पाय, लग्न केलंय आणि दोघीला एकीमेकीवर लावतय आणि पळून जातय.
थांबा तुम्ही, जा बरं.
तू तशीच आहे त्याच कारणाची, त्याच्यामुळे तुला ही भोगायला लागले माहितीये का? पहिल्यांदा जर नीट जीव लावला असता ना त्याला तर एवढे नसतं तुझ्या उरावर बसून आणून ठेवलं मला.
नाही, निघ जा.
मी का जाऊ? मी जाणारच नाही, जाय. मी नाही जाणार. जा.
बरं, जाऊ दे, लय वटवट करू नको, माणसाचं तमाशा घालू नको, काही नको. आणि परत जर माणसं आले तर अशा आकलू नको लावू. चल, तुला मदत करू लागते, जोपर्यंत तुला कळत नाही तोपर्यंत करते. एक दिवस तू रानात जायचं, एक दिवस मी रानात जाईन, तू घरात आवरायचं, मी घर.
म्हणजे तुम्हाला दोघीला बी मैसनी का?
हा.
मैसनी का? मी गेलो, मी चांगल्या दाराच्या मागून ऐकत होतो का ही म्हणत आहे, जाऊ दे आता मिटून घेऊ आपण हे.
हं. मग मोठीच बारकीला समजून घेत असती, बारकी काय मुगा घोडाच असतो.
बरं जाऊ द्या, असं नका.
मग लहान आहे म्हणून त्यांनी समजून घ्यायला पाहिजे ना बाबा. आपण
बरं जाऊ द्या,
हम्म.
थोडी चिडचिड केली का ही पण चिडचिड करणार ना.
पण एवढं जाऊ द्या, याच्यातून एवढं कळतं एकीमेकीला दोघी पण जीव लावी त्या आणि दोघी प्रेमाच्याच आहे.
हम्म.
पण असं मग म्हणणं आहे का सगळ्यात जास्त जी लग्नाची असते का ती समजून घेते, प्रेमाची बी घेते, पण प्रेमाची तर बी
हम्म. प्रेमाची फक्त हक्क गाजवाय असती, माझं हे माझं ते ते एवढंच. पण लग्नाची आहे ना सारं बघत असती, रानात जा, घरात कर, पाहुणे रावळे अमुक डमुक, कुणी गेलं आलं हे सगळं बघत असती. प्रेमाची फक्त हक्क गाजवायलाच असती. तिला आता माहित नाही का 3 वर्षात मी काय केलंय काही नाही, तरी पण तन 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 करते नुसती.
प्रेमाची फक्त.
मग मला माहिती आहे ना, माझी बहीणच होती, बहिणीनेच केलेले, तिच्या जीवावरच राज्य करते ना येऊन दोघ जणांनी. बहीण आहे म्हणूनच ना.
तेवढंच राहिलं होतं बाई महिने.
हम्म. बहिणीने समजून घ्यायला पाहिजे.
बरं बरं.
बरं जाऊ द्या, समजून घेणार का नाही आता?
लहानी बहीण आली बाबा.
हा घे ना, काय आता आयरालाच लग्न केलंय तू.
भांडणं करू नका. आता दादा भांडणं करे जाऊ नका दोघी बी, दोघी समजून राहा, एकमेकाला समजून घ्या, कळलं का?
हम्म. हम्म. बरं बरं बरं. तिचं तोंड जरा धाप काय.
मग त्या सांगा आता प्रेक्षकांना.
मी नाही भांडणं करत, तुम्हीच बोलताय जास्त वाट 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 वाट.
नमस्कार मित्रांनो, कशी वाटली आमची भांडणं आणि दुसरी गोष्ट कॉमेडी.
नमस्कार नमस्कार. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा याच्यात काय, दोन्ही बायका सारख्याच असतात, फक्त आम्ही एवढाच दाखवायचा प्रयत्न केला का ह्या दोन बायकाच्या मध्ये एक नवऱ्याची फजिती होती, त्यामुळं दोन बायका आणि फजिती ऐका हा
आणि दुसरी गोष्ट, नवऱ्याने दोन बायका करायच्याच नाही आणि जो पण करन त्याच्या सहनशक्ती पाहिजे दोन बायका सांभाळण्याची.
हीच हालत होणार.
आहे का नाही? मग जा एक काम करा, असे काय भांडणं करीत जाऊ नका, सगळे समजून घ्या जा एकामेकाला. दोन जरी केल्या आणि तीन जरी केल्या तरी आपलं समजून घ्या.
काय हो, तरी दोन बायका करायची इच्छा आहे का तुमची?
थांबा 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 थांबा, दोन नाही, आपलं सगळ्यात महत्वाचं Love marriage झालंय. आणि सगळ्यांना महत्वाचा मुद्दा आपला, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरायचं नाही, कमेंट करायला विसरायचं नाही, आणि ते म्हण सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब
सबस्क्राईब करा.
हां शेअर करा म्हणतो.
<laughs>
शेअर करा आणि ह्याला असं जर असेल.